NAVI MUMBAIतील एपीएमसी बाजारामध्ये मनुक्यांच्या दरामध्ये अचानक मोठी वाढ झाली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये दोनशे चाळीस रुपये प्रति किलो दर असलेले मनुके सध्या चारशे पन्नास रुपये प्रति किलो दराने विकले जात आहेत. विक्रेत्यांच्या मते आवक कमी आणि मागणी अधिक असल्यामुळे दरामध्ये ही वाढ झपाट्यानं झाली आहे. मनुका ही सण उत्सवांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केले जातात. सध्या किरकोळ व्यापारी, हॉटेल्समध्ये मनुक्यांना मागणी आहे. जर अशीच मागणी टिकून राहिली तर पुढच्या काही दिवसांमध्ये दर आणखीनच वाढतील, असंही व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
मनुका हे जे सांगली आणि नाशिकवरनं येतो आहे, ते मनुक्याचे भाववाढ फार झालेली आहे. जे होलसेल भाव होता दोनशे ते दोनशे चाळीस, दोनशे ऐंशी होते, ते डायरेक्ट चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे रुपये झालेले आहे. आणि व्यापारी तिकडचे होलसेल म्हणतात की हा आठशे ते हजार रुपयापर्यंत भाव होणार आहे यावर्षी.
कारण काय सांगता?
मालची शॉर्टेज शॉर्टेज आहे, त्यामुळे भाव वाढ झालेली आहे. असा पहिला होता भाव दोनशे चाळीस ते दोनशे ऐंशीपर्यंत होलसेल, आता तेच मनुका झाला आहे चारशे सा सा चारशे साडेचारशे आणि पाचशेपर्यंत.
पहिले किती होते आणि आता किती होते? कुठून कुठून मनुके येतात?
मनुके येतात नाशिक आणि सांगलीवरून. आपले भारतात दोन ठिकाणावरून मनुके येतात.
नाव काय तुमचं?
हां, नाव माझ्या नवीनभाई देडिया.
नाव?